आपण बार्शी भागामध्ये सीतापुळीच्या प्लॉट वरती आलो आहोत सौंदडे गावामध्ये तर बाळसिद्ध अॅग्रो यांच्या माध्यमातून या पाट पाटील साहेबांनी इथं कन्सल्टिंग घेतली होती आपल्याकडं तर प्रत्यक्ष त्यांना जण आपण जाणून घ्या की कशा पद्धतीने दे त्यांना ह्या पिकामध्ये बदल वाटते नमस्ते नमस्कार तुमचं पूर्ण नाव अनिल वसंतराव पाटील मुक्काम पोस्टे सौंदर्य तालुका बार्शी अच्छा साहेब ही कोणत्या जातीचं सीतापुळे गोल्डन गोल्डन जातीचं सीतापुळे अच्छा तर ह्या पिकासाठी आपण कन्सर्टी घेतले होते काय वाटतंय तुम्हाला या पिकामध्ये बदल वाटत ह्या वर्षी तिसरं वर्ष आहे अच्छा बऱ्यापैकी फळ आलेलं आहे फळाची क्वालिटी कशी क्वालिटी एक नंबर आल्या साईज पण चांगली झाले आणि शक्यतो एक नंबर आणि दोन नंबरच्या फळांचं प्रमाण जास्त अच्छा म्हणजे कन्सल्ट घेतल्यामुळे शंभर टक्के तुम्हाला हा फायदा झाला फायदा झालेला आहे तर आपण प्रत्यक्ष बघताय की मालाची क्वालिटी साईज मध्ये कशी आहे म्हणजे एक नंबर म्हणता म्हणताय दोन नंबर अशा पद्धतीने क्वालिटी निघाले ना एकंदर तुम्हाला ही मार्गदर्शन घेतल्यामुळे निश्चित फायदा झाला असं वाटतं बघा पहिलाच पहिलाच आता आता रेट काय साहेब जरा एक्सपोर्ट बंद असल्यामुळं तरी पण साठ सत्तर रुपये एक नंबरला म्हणजे आता पहिल्याच भारा तुम्हाला अपेक्षित असं म्हणजे म्हणजे पहिलाच सीझन असल्यामुळे तरी सुद्धा मालाची क्वालिटी आणि म्हणजे तुम्हाला मिळाला रेट यामध्ये तुम्हाला असं मी समाधानकारक वाटतंय ना म्हणजे कन्सटी घेतले याचा निश्चित तुम्हाला फायदा झाला अच्छा इतर शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की त्यांनी जर मार्गदर्शन हवे असेल प्रत्येक पिकासाठी तर सिद्ध या फर्मसाठी साठी संपर्क साधावा धन्यवाद थँक्यू